विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपण अविनाश डोळस यांच्या निर्वासित या कथेचा अभ्यास करत आहोत. मागच्या आठवड्यामध्ये कार्यकर्ता लेखक म्हणून अविनाश डोळस यांचा आपण परिचय करून घेतला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित होऊन चळवळी करणारा हा माणूस लेखनाकडे वळल्यानंतर त्यांचं कार्यकर्त्याचं रूप त्यांच्या लेखनामध्ये कसं उतरलंय हे त्यांच्या घेतलेल्या मुलाखतीतून आपण समजून घेतलेलं आहे. आजच्या तासिकेत आपण त्यांच्या निर्वासित या कथेचे वाचन करणार आहोत आणि उद्याच्या तासिकेत आपण या कथेचे विवेचन आणि विश्लेषण करणार आहोत. मी सुरुवातीला प्राध्यापक अविनाश डोळस यांचा थोडक्यात परिचय तुमच्या समोर ठेवतो आणि नंतर कथेच्या वाचनाकडे वळतो. प्राध्यापक अविनाश डोळस, जन्म एकोणीसशे पन्नास, निधन दोन हजार अठरा. आंबेडकरी चळवळीतील नेते, कार्यकर्ते आणि साहित्यिक म्हणून परिचित. कथा, कादंबरी, चरित्र आणि वैचारिक इत्यादी वाङ्मय प्रकारातून त्यांनी विपुल लेखन केलेलं आहे. महासंगर हा त्यांचा कथासंग्रह. आंबेडकरी चळवळ परिवर्तनाचे संदर्भ, आंबेडकरी विचार आणि साहित्य, आंबेडकरवाद, डॉक्टर आंबेडकरांचे धर्मांतर असा एक पाणवठा, ब्राह्मण समाजाकडून माझ्या अपेक्षा, मराठी दलित कथा अशा जवळपास पस्तीस ग्रंथांचे लेखन त्यांच्या नावावरती आहे. एकोणीसशे नव्वद मध्ये नांदेड येथे झालेल्या अखिल भारतीय दलित नाट्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. तर दोन हजार अकरा मध्ये चंद्रपूर येथे झालेल्या बाराव्या आंबेडकरी साहित्य संमेलनाचेही ते अध्यक्ष होते. निर्वासित या कथेत लेखकाने दलितत्वाचे दुःखभोग मांडलेले आहेत. हजारो निर्वासित बांगलादेशी नागरिकांना हा देश सामावून घेतो, पण याच भूमीतील दलितांना वर्ण, जात, वर्चस्ववादी मानसिकतेच्या समाजव्यवस्थेने निर्वासितापेक्षाही वाईट जीवन जगायला भाग पाडले आहे, याबद्दलची खंत लेखकाने या कथेमधून व्यक्त केलेली आहे. मी आता या कथेचं वाचन तुमच्या समोर करतो आहे. हे वाचन तुम्ही काळजीपूर्वक ऐका. यानंतर ही कथा तुम्ही प्रत्यक्ष वाचा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा. मी कथेच्या वाचनाकडे वळतोय.
पोरा, जा इथून. एक आई स्वतःच्या मुलाला असं म्हणते हे मुळी पटत नाही. त्यानं दुसऱ्या कोणालाही हे सांगितलं असतं तर त्यानंही विश्वास ठेवला नसता. त्याच्या डोक्यातून निघणाऱ्या विचारांना तो बेजार झाला होता. पुन्हा पुन्हा तो स्वतःला पडताळून पाहत होता. जन्म देणारी आई निघून जा असं म्हणते हेच मुळी तो सहन करू शकत नव्हता. सर्व आधार एकदम काढून घेतल्यावर एखाद्या आंधळ्या माणसानं धडपडावं तसा तो धडपडला होता. स्वतःच्या स्वभावामुळे आज त्याला नातं तोडावं लागलं होतं. रस्त्याचा प्रत्येक भाग त्याला दगड वाटत होता, निर्जीव, निस्तब्ध पडलेला. कोणीही ठोकरून द्यावा तसं त्याला ठोकरून दिलं होतं. शरीर थरथरत असता तो धीमेपणानं एक एक पाऊल उचलत होता. एकदा माग फिरून बघावं असं कितीदा त्याच्या मनात आलं होतं, पण त्याचं कट्टर मन माग फिरकत नव्हतं. गाव त्याचं राहिलं नव्हतं, बाप त्याचा राहिला नव्हता, जन्मदाती आई त्याला आपला म्हणू शकत नव्हती. विचारानं त्याचं मन पेटून उठलं. सर्व परके वाटत होते. तो परका होता, अनाथ असल्यासारखा. मग कशाला वळून पाहायचे? चेहऱ्यावर घामाचे टिपूस जमा झाले. सबंध शरीरावर घामट थेंब फुटकुळ्या ठसठसून याव्यात तसे उठले. नाकाला काहीतरी झोंबल्यासारखे झाले आणि त्याबरोबर दोन्ही डोळे अश्रूंनी गच्च भरले. डोळ्यातून घरंगळणारे अश्रू वाट मिळेल तिथे घरंगळू लागले. त्याचं मन पुन्हा बंड करून उठलं. अश्रू नाकाच्या उतरंडीवरून घरंगळत ओठाच्या टोकाला भिडले. त्यांचा खारटपणा त्याला झोंबला. तो स्वतःशीच म्हणाला, ह्याला अश्रू म्हणायचे नाही, हे पाणी आहे, खारट पाणी, ज्याला किंमत नाही आणि डोळ्यातून गाळण्याशिवाय दुसरा मार्ग नाही. वर सूर्य तापला होता. जमिनीतून उष्ण वाफा बाहेर पडत होत्या. सर्व रान भकास वाटत होतं. त्याचं जीवनही त्याला तसंच वाटलं, भकास, एखाद्या लोखंडाच्या तुकड्यासारखं. कुणीतरी कशासाठी तरी शोधायचं, कुणीतरी तापवायचं आणि वाटेल तसे घण त्यावर आदळायचे. जसं पाहिजे तसं चेपायचं, माझ्यासारखं. तो तापला, दणादण घण सोसत राहिला आणि आज तडकन तुटला. झऱ्याजवळ थांबून त्यानं तोंडावर सप सप पाणी मारलं. खारट चवीनं दोन्ही हाताच्या ओंजळीनं पाणी प्यायला.
धुळीनं माखलेल्या पायांना चपलांसह पाण्यात बुडवून काढले. मनाच्या तांडव नृत्याला गच्च पकडण्याचा प्रयत्न करून त्यानं एक वार माघ फिरून पाहिलं. गाव दृष्टीआड झालं होतं. झाडा झुडपांनी त्याचं अस्तित्व गाडवून टाकलं होतं. जसं काही झालंच नव्हतं. तिथं गावच नाही, माणसं नाहीत, प्राणी नाहीत. रुमालानं चेहरा टिपून त्यानं पाय उचलला. चिकचिकीत झालेल्या चपलातून पाय बाहेर पडत होता. चिकदळलेल्या चपला सटकन तुटतील हा विचार क्षणभर त्याच्या डोळ्यात आला आणि तो स्वतःशीच हसला. नाहीतरी त्याचं जीवन तरी काय होतं? चिकदळलेल्या रूढीत वयाच्या एकविसाव्या वर्षांपर्यंत तोल सावरीत उभी राहण्याची कसरत. जातीयतेचे चिवटपट त्याच्या मनाला पुन्हा पुन्हा कोंडून ठेवीत होते आणि त्याचं मन ते तोडू पाहत होतं. पाऊल वाटेवरच्या खडकावरून त्याचा पाय फरकन घसरला आणि ओल्या चपलाचा बंध ताटकन तुटला. स्वतःच्या पूर्वजांना हजार शिव्या देत त्यानं चपला जोरात भिरकावून दिल्या. शिव्या देत तो अनवाणी पायानं निघाला. एवढ्या गच्चाळ शिव्या आपण देऊ शकतो हे जाणून तो आश्चर्यचकित झाला आणि पुटपुटला, माझं तर नावच शिवी आहे. आतापर्यंत वाहनांचा आवाज चांगलाच स्पष्ट येऊ लागला होता. झप झप पाऊल उचलीत स्वतःचा उद्धार करीत आपण कुठपर्यंत किती वेळात आलो हे गणित उकरीत बसायची त्याची इच्छा नव्हती. तशी त्याला गरजही भासली नाही. एक वेळ हाताचे दोन्ही पंजे तोंडावरून फिरवीत थकवा झटकून टाकण्याचा प्रयत्न केला. डोळ्यांवरून हात फिरवताना अंधारी आल्यासारखं वाटून अंधारात चाचपडून पाहावं तसं त्यानं हाताच्या बोटांनी डोळे चाचपले. छातीत रक्तदाब वाढावा तसं झालं. सर्व शरीर घुसळून निघालं. एक जोराचा चित्कार तोंडून निघाला आणि त्या पाठोपाठ गहीवरून आलेला हुंदका. क्षणार्धात डोळे पाण्यानं गच्च भरले. डोक्यातून एक सणसणीत तिडीक उठली. झटकन त्यानं डोळे साफ केले. निश्चयी भावानं तोंडावरून हात फिरवला. हात घट्ट करीत शरीराचा कंप थांबवण्याचा प्रयत्न केला. स्टेशनवर गर्दी होती. गाडीला वेळ होता. कुठं जावं हा प्रश्न त्याच्यासमोर उभा होता. दक्षिणेकडे की उत्तरेकडे, पूर्वेकडे की पश्चिमेकडे, जिकडं वाट दिसेल तिकडं.
पाय पळतील वळतील तिकडं, सगळीकडं माणसंच राहतात ना, तीच तशीच, जशी गावात तशीच शहरात, तशीच दक्षिणेला पूर्वेला, सारी माणसंच. निर्भीड, चोर, लाजेर, लाचार, दबलेले कुत्रे, टाकलेला कुटका चघळीत बसणारे, बसले नाही तर कुत्रा पिसाळला म्हणून बडवणारे, टाकलेल्या कुटक्याविरुद्ध भुंकणारे माझ्यासारखे, काही चघळीत बसत स्वतःच्या पिल्लावर भुंकणारे. त्याला भडभडून आलं. विचार करता तो स्वतःला कुत्रा म्हणत होता. तो तसाच माग फिरला आणि लांब लांब पाय टाकीत चालू लागला. एक भिकारी जस्ताच्या चेंबलेल्या वाटीत असलेले भाकरीचे तुकडे कडाकड चावत होता. मधूनच एखादा तुकडा हातात घेऊन डोळ्याजवळ नेत होता, तपासत होता. पुन्हा दुसऱ्या डोळ्यांसमोर धरून तपासत उलटा पालटा करीत होता. तो पुढे सटकला, डावीकडे वळला. एक बाई तोंडात पानाचा विडा चावत भीरभीर पाहत होती. त्याला चंद्रा आठवली. संतू भाऊ, पाच रुपये हे शुक्कीरवारा पावत, पोराला डॉक्टराकडे न्यायचं, लई घाबऱ्या घाबऱ्या झालंय म्हणत त्याच्याकडे पैसे मागणारी. म्हातारा आंधळा बाप, नवरा विहिरीच्या सुरुंगात सापडून शरीराचा लोळा गोळा होऊन अंथरुणावर पडलेला, तरीही तो तिला मदत करू शकत नव्हता. तिनं पाच रुपयांसाठी शरीर विकलं, पोरासाठी तुळशा दुकानदाराला. तो पुरुष, ती स्त्री. मोबदला शरीराचा, जातीचा, परिस्थितीचा. त्याचे दोन्ही हात एकमेकात घट्ट अडकले. मानेला एक झटका देऊन तो वळला. चारही बोट बुडवून एक जण डाळ आरोप ओरपीत होता. त्याने चारही बोट तोंडात घातलेली, सडलेली, पुवानं ठसठसलेली, सडलेल्या रक्ताची, अर्धवट तुटलेली. हे पाहून त्याच्या शरीरात एक जबरदस्त शिरशिरी आली. तसाच तो माग फिरला. स्टेशनकडं झप झप पावलं उचलत चालू लागला. साहेब, दान करा. वारकरी हे. त्यानं वळून पाहिलं. तो बसला होता त्याच बाकड्याजवळ डगडग मान हालत हातातील तंबोरा मोठ्या कष्टानं सावरीत एक साठीतला म्हातारा उभा होता. कुठं गेला होता? पंढरीला. कशाला? <laughs> साहेब, एक प्रश्नार्थक चर्या, कशाला गेला होता? विठोबा माऊलीच्या दर्शनाला. कमारायला साहेब म्हणत तो धडपडत विक्षिप्त नजरेनं पाहत पुढे हलला. त्याच्या पुढं माणूस हे मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं. गाडी धाड धाड करीत स्टेशनात शिरली. धावपळ सुरू झाली. तेच ते, तो स्तब्ध बसून राहिला. कुठं जावं हे ठाऊक नव्हतं. गाडीनं शिट्टी दिली. पाणीवाला गाडी लोटत पाणी वाढीत होता. डब्याच्या खिडकीतून एक तरुण बाई ओरडली, ए पाणीवाल्या. पाणीवाला जी मेमसाब म्हणत तिथं गेला. पेल्यात थोडं पाणी ओतून तो घुसळून खाली वाकून प्लॅटफॉर्मवर ओतला आणि पेला भरून बाईकडे सरकावीत म्हणाला, हा मेमसाब. तेवढ्यात शेजारच्या माणसानं तिच्या हातातला पेला हिसकावून घेतला आणि तिरस्कारानं तिच्याकडे बघितलं. पेल्यातलं पाणी उभरून दिलं. रिकामा पेला गाडीवाल्याकडे दिला. झटकन खाली उतरला. त्या बाईला उतरवलं आणि शेजारच्या हॉटेलमधून पाणी घेतलं. त्याला ते दृश्य पाहून भयंकर संताप आला. त्याच्या मनात आलं की धावत ड्रायव्हरच्या केबिनमध्ये शिरावं आणि गाडी चालवावी. गाडीत तो माणूस, तो वारकरी, तो भिकारी, गावचे लोक, साऱ्यांना डब्यात चेंगरून कोंडावं आणि धाडकन गाडी कुठंतरी नेऊन आदळावी. माणसा माणसातला द्वेष तरी संपेल. गाडी सुरू झाली आणि झटकन एका डब्यात तो घुसला. कुठं जायचं, कशाला जायचं, त्याच्याजवळ उत्तरच नव्हतं. माझं म्हणून त्याचं कोणी उरलं नव्हतं. बंडखोर रक्त शरीरभर बंड करीत होतं. गाडी वेग घेत होती. त्यानं सभोवताली नजर फिरवली. गर्दी करून माणसं उभी. बाकड्यावर काही झोपले होते. एक माणूस त्यांच्याच पायथ्याशी शरीराची वळकटी करून बसला होता. तिथंच शेजारी एक माणूस भकासपणे पंख्याकडे पाहत होता. तो थोडा गर्दीतून पुढं घुसला. सरकत सरकत एका ठिकाणी बाकड्याच्या कडेला टेकून उभा राहिला. डोळे गच्च मिटून पडावं असं त्याला वाटत होतं. कहा जाना साहब? त्यानं चमकून पाहिलं. शेजारचा चाळीशीचा माणूस त्याला विचारित होता. बॉम्बे. अनपेक्षितपणे शब्द बाहेर पडले. काहीतरी बोलावं म्हणून त्यानं विचारलं, आपको? मैं भी बंबई जा रहा हूं. त्या उत्तरात त्याला विशेष काही वाटलं नाही. हजारो लोक मुंबईला दररोज जात असतील, त्यात विशेष असं त्याला वाटत नव्हतं.
आप कहाँ रहते हो? जी, बंबई में कहाँ रहते हो? माटुंगा. कारण नसता तोंडून माटुंगा शब्द बाहेर पडतो. मुझे तो सांताक्रूज जाना है. तो गप्पच राहिला. थोडस थांबून पुन्हा त्या माणसानं विचारलं, आपके कोई रिश्तेदार है सांताक्रूज में? रिश्तेदार? मनाशीच पुटपुटल्यासारखा तो बोलला, भाई हमारी तो किस्मत ही बुरी, वजह हिंदुस्तान आना पडा. त्यानं चमकून एक बार म्हाताऱ्याकडे बघितलं. म्हातारा दुःखी कष्टी मनानं म्हणत होता, म्हणजे क्या बतावे साहब, बांगला मुलुक के हम है. बांगला के? जी, उधर तो बहुत कत्तल शुरू है. क्षणात वर्तमानपत्राच्या हेडलाईन्स त्याच्या डोळ्यासमोर तरंगतात. कत्तल तो है ही, सामना भी तो हम दे रहे हैं. आपका नाम? सुरजी. और क्या हाल है उधर? हम लोग तो पूरी ताकत से लड़ रहे हैं. तो आज बॉम्बे कैसे चले? आज बंबई में हमारे रिश्तेदार है जी. बांगलादेश, कत्तल, निर्वासित, सारं चित्र त्याच्या डोळ्यांसमोर फिरू लागलं. बांगलादेश सोडून एक माणूस मुंबईला त्याच्या नातेवाईकाकडे येतो. हजारो लाखो निर्वासितांना भारत सरकार आश्रय देते आणि मी या देशाचा नागरिक म्हणून एका बाईनं स्पृश्याच्या विहिरीवर पाणी भरलं म्हणून तिला बदडून काढले. पाणी उपसून टाकायला सर्व महारांना ताकीद दिली. जातीयतेतून बाहेर उडी टाकणाऱ्या तरुणाला हे सहन झालं नाही. मी त्याला विरोध केला. गाव खवळला. महारांना जनावरासारखं चोपलं. काम बंद केलं, पाणी बंद केलं, अन्न पाणी तोडलं अस्पृश्य म्हणून. मला चुकलं म्हणून जमिनीला नाक टेकून साष्टांग नमस्कार घालून माफी मागायला सांगितलं. नाहीतर महारवाडा चेतवून दिला जाईल अशी धमकी, केवळ अस्पृश्य म्हणून. मी भांडलो, प्रतिकार केला हक्कासाठी. पण स्वतःच्या आईनं लहान भावाला मांडीवर घेऊन सांगितलं, स्वतःच्या मुलाचे पाय धरले, तू असा करू नकोस. आणि शेवटी पोरा तू जा इथून म्हणायला लागलं. विचारानं काहूर माजवलं. पुन्हा त्याला भडभडून आलं. एक आई स्वतःच्या मुलाला गाव सोडायला सांगते, लाचार बनून जाते रूढीपायी, आणि मुलाला गाव सोडावं लागतं. हे सारं चित्र उभं राहिलं.
बांगलादेश समोर हेलकावत होता, महारवाडा एका बाजूला तडफडत होता. एक बांगला निर्वासित वीस वर्षांनंतर त्याच्या नातेवाईकाकडे चालला होता आणि एक महार वीस वर्षांनंतरही निर्वासित राहिला होता. विद्यार्थी मित्रांनो, अविनाश डोळस यांच्या महासंगर या कथासंग्रहातून घेण्यात आलेली ही कथा एका दलित कार्यकर्त्या लेखकाने दलितत्वाचे चटके, दलितत्वाचं दुःख, दलितत्वाची वेदना काय असते याचं चित्रण करण्यासाठी ही कथा लिहिलेली आहे. कथा अतिशय महत्वाची आहे. आपण उद्याच्या तासिकेमध्ये या कथेचं विवेचन, विश्लेषण करण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत तुम्ही ही कथा आवर्जून वाचून घ्या, म्हणजे या कथेच्या अभ्यासाला मदत होईल. धन्यवाद.